Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या हेडलाईन्स टुडेमध्ये आपलं स्वागत. मी Madhavi Desai. आज दिवसभरातल्या कुठल्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत किंवा काल काय अशा महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत या सगळ्याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे manoj jarange patil यांचं आंदोलन सध्या चर्चेमध्ये, कारण आज ते मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि मुंबईमध्ये येऊन धडकणार आहेत. त्यामुळे या संदर्भातले अनेक महत्त्वाचे अपडेट्स आहेत, ते अपडेट्स मी या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. दुसरी बातमी आहे ती म्हणजे विरारमधल्या दुर्दैवी अपघाताची. हा अपघात किती दुर्दैवी होता किंवा ही घटना किती दुर्दैवी होती या संदर्भातले काही अपडेट्स आहेत. आणि तिसरी बातमी आहे गणरायाची, कारण काल गणरायाचं आगमन झाल्यानंतर आज 1.5 दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन होत आहे. तर कशी तयारी करण्यात आलेली आहे या विसर्जनाची, या संदर्भातले काही महत्त्वाचे अपडेट जाणून घ्यायचे आहेत या लाईव्हच्या माध्यमातून. सुरुवातीला बातमी आहे manoj jarange patil यांच्या आंदोलनाची. तर सरकार न जे काही सांगितलेलं होतं किंवा आझाद मैदानावर अटी शर्थींसह परवानगी दिलेली होती, त्यानंतर manoj jarange patil हे अंतरवली सराटीतून काल निघालेले आहेत आणि आपल्याला माहिती की ठिकठिकाणी त्यांचं जंगी स्वागतही झालेलं आहे. जेसीबीच्या माध्यमातूनही फुलांची उधळण ठिकठिकाणी जरांगे पाटलांवर करण्यात आलेली होती. मात्र जरांगेंची जो दौरा होता, जो नियोजित त्यांच्या वेळा होता, त्या वेळा पाळणं मात्र या गर्दीमुळे त्यांना शक्य होत नाही आणि त्यामुळे जिथे ते काल रात्रीच जुन्नर येथे शिवनेरीला मुक्कामी असणार होते, तिथे ते आज पहाटे शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचलेले आहेत. जुन्नरमध्ये आता ते मुक्काम करतील आणि 11 वाजण्याच्या सुमारास जरांगे शिवनेरी गडावर जाऊन दर्शन घेऊन तिथून त्यांचं पुढचं मार्गक्रमण करणार आहेत, मुंबईच्या दिशेने निघणार आहेत अशी माहिती कळते. त्यामुळे काहीसा उशीर होतोय त्यांच्या दौऱ्याला, मात्र जरांगे ठाम आहेत. जरांगे आत्ता शिवनेरीवरून निघून आज रात्रीपर्यंत मुंबईमध्ये धडकतील असा अंदाज आहे, कारण त्यांचा तसा तो नियोजित दौरा आहे. मात्र काहीशा उशिरानं या सगळ्या गोष्टी होतात, कारण ठिकठिकाणी त्यांचं स्वागत होतंय, गर्दी इतकी आहे की त्यांना वेळेत त्यांच्या नियोजित ठिकाणी पोहोचता येत नाही. तर असा हा सगळा दौरा सुरू आहे जरांगेंचा. मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जरांगेंना आझाद मैदानावर आंदोलन करायचंय, तशी जय्यत तयारीही करण्यात येते. मात्र सरकारकडनं असं सांगण्यात आलेलं होतं, त्याआधीच बॉम्बे हायकोर्टाकडनं असं सांगण्यात आलेलं होतं की आझाद मैदानावर परवानगीशिवाय जरांगेंना अशा रीतीने आंदोलन करता येणार नाही, कारण जरांगेंनी असं ठरवलेलं होतं की आज रात्री त्यांचा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे आणि उद्या सकाळी 10 वाजल्यापासून आझाद मैदानावर बेमुदत उपोषण सुरू होणार आहे. मात्र असं होणार असलं किंवा त्यांचा तसा प्लॅन असला तरी सरकारतर्फे देखील त्यांना खारघरचा पर्याय सुचवण्यात आलेला होता, मात्र जरांगे ठाम होते आणि त्यानंतर अखेर त्यांना अटी शर्थीसह आझाद मैदानावर मोर्चा करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आझाद मैदानावर त्यांचा हा मोर्चा होणार आहे. मात्र सरकारनं सांगितल्याप्रमाणे एकच दिवसाची त्यांना मुदत देण्यात आली किंवा एकच दिवस ते आझाद मैदानावर थांबू शकतात आणि अर्थात किती आंदोलक असतील या संदर्भातही काही अटी शर्ती आहेत. आणि अशी माहिती कळते की जरांगेंनी देखील पोलिसांना एक हमीपत्र भरून दिलेलं आहे आणि त्यामुळे असं असलं तरी जरांगे ठाम आहे. जरांगे म्हणतात की आम्ही आझाद मैदानावरच जाणार, आमच्या मागण्या ठेवणार आणि जर सरकारला आम्हाला अशा अटी शर्ती घालायच्या असतील, एकच दिवस आंदोलनाला परवानगी द्यायची असेल तर एकच दिवसात त्यांनी आमच्या मागण्या मान्य कराव्यात, आम्ही आमच्या घरी निघून जाऊ. त्यामुळे आता नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आज काही वाटाघाटी होतात का किंवा आपण म्हणू शकतो काही दोन्ही बाजूनी काही चर्चेला एक दरवाजे उघडे होतात का हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण सरकारच्या वतीनं एक गोष्ट वारंवार सांगितली जाते की आम्ही पॉझिटिव्ह आहोत, आम्ही जरांगेंच्या या आंदोलनाविषयी खूप पॉझिटिव्ह आहोत, सकारात्मक आहोत असं सांगितलं जात आहे. मात्र सरकारच्या वतीनं विखे पाटील ही जी काही मंत्रिमंडळाची उपसमिती आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली, तर त्या उपसमितीचे अध्यक्ष असलेल्या विखे पाटलांनी मात्र आज एक विधान केलंय ज्याची खूप चर्चा रंगू शकते किंवा वादही होऊ शकतो. कारण विखे पाटील असं म्हणतात की जरांगेंशी चर्चेचा प्रश्नच निर्माण होत नाही. आता विखे पाटील हे कुठल्या अनुषंगानं म्हणतायत तर जरांगेंशी चर्चा करण्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत, मात्र त्यांच्याकडून कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये असं देखील विखे म्हणतायत. परवाही बोलताना ते असंच म्हणालेले होते जेव्हा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झालेली होती आणि विखे पाटलांचं असं म्हणणं होतं की जरांगेंची जी मागणी होती शिंदे समितीला मुदतवाढ मिळावी, ती मागणी आम्ही मान्य केलेली आहे आणि त्यानुसार आता शिंदे समितीला आम्ही मुदतवाढही दिलेली आहे. मात्र असं असलं तरी जरांगे ठाम आहेत आणि जरांगे म्हणतायत आमच्या सगळ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, यावेळी आम्हाला निर्णायक लढाई करायची आहे आणि त्यामुळे यावेळी मराठे हे मागे हटणार नाहीत असं जरांगे म्हणतात. असं असताना विखे पाटलांची प्रतिक्रिया खूप महत्त्वाची आहे आणि विखे पाटील नेमकं काय म्हणालेले आहेत जरांगेंच्या या आंदोलनासंदर्भात हे जाणून घेणं गरजेचं आहे. सरकारच्या वतीनं आज विखे पाटील चर्चेला जाणार का, काही म्हणजे थेट संवाद साधला जाणार का? जरांगेंच्या भेटीला काल उदय सामंत, विखे पाटील जातील अशी चर्चा होती, मात्र तसं अजूनही काही घडलेलं नाहीये. कारण स्वतः विखे पाटलांनी सांगितलं की सध्या तरी चर्चेचा प्रश्नच नाही, कारण जरांगेंकडनं काही प्रस्ताव नाहीये, त्यामुळे सरकार काही प्रस्ताव देत नाहीये आणि जरांगेंकडनं मात्र प्रस्तावाची अपेक्षा ठेवली जाते आणि तो प्रस्ताव येत नसल्यामुळे आम्ही काही चर्चा करत नाही आहोत असं आता विखे पाटलांचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हणतात विखे पाटील ते आपण पाहूयात.
jarange patil नगर जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत. काय सरकारकडून काही त्यांच्याशी चर्चेसंदर्भात काही पावलं उचलण्यात आली का? दानवे साहेबांसोबत सुद्धा आपली चर्चा या ठिकाणी झाली, काय चर्चा नेमकी झाली?
नाही, jarange पाटलांच्या बरोबर काही चर्चा करण्याचा प्रश्नच नाही, कारण शेवटी आम्ही पहिल्यापासून जी भूमिका घेतलेली होती की सरकार या सगळ्या मागण्यांबद्दल सकारात्मक आहे. आता त्यांचं भूमिका जी आहे ते आंदोलन करण्याबद्दल किंवा मुंबईला जाण्यामध्ये तर त्यांचा अधिकार आहेच तो, परंतु अशी कुठे चर्चा करण्याबद्दल काही प्रस्ताव ना त्यांच्याकडून आलेला आहे किंवा कोणत्या मुद्द्यावर चर्चा करावी या संदर्भात आमचे काही अजून काही संपर्क झालेला नाही आहे.
दानवे साहेबांची आणि तुमची या आंदोलनासंदर्भात काही चर्चा झाली आहे?
ते आज
नाही, आता दानवे साहेब आले होते, काही त्यांचं व्यक्तिगत काम होतं त्यांच्यासाठी, ते शेवटी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, परंतु या संदर्भात काही आमची काही त्याची चर्चा झाली नाही. आणि खरं तर मुद्दा आज आमच्या भेटीचा तो नव्हता सुद्धा.
jarange patil आज रात्री उशिरापर्यंत नगरमध्ये पोहोचतील. नगर जिल्ह्यात त्यांना थांबवण्याचा काही प्रयत्न केला जाईल, काही त्यांच्याशी चर्चा केली जाईल?
नाही, काय असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे की शेवटी जरांगे पाटलांचं त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली भेटण्याबद्दल, त्यांनी जर काही जर भूमिका मांडली तर आम्ही भेटूच ना त्यांना. कारण शेवटी त्यांचं आंदोलन जे चाललेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आहे, समाजाकरता ते भांडतायत. निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्यापासून सकारात्मक आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबसुद्धा या विषयामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांची भूमिका आम्ही समजून घेऊ. हे स्वतः त्यांनी एक अतिशय ओपन माइंडनी भूमिका मांडलेली आहे माननीय फडणवीस साहेबांनी.
मराठा आरक्षण संदर्भात समितीचं काय मत?
असं आहे की समितीच्या ज्या समितीपुढे ज्या मागण्या आहेत किंवा विशेष करून त्यांची एकच मागणी मी सकाळपासून सांगतो आहे की हैदराबाद गॅजेटचं लागू करा. आता हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठीच ती न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमलेली आहे आणि त्या समितीवर त्यांचा विश्वास आहे जरांगे पाटलांचा. आता न्यायमूर्ती शिंदे साहेबांना जो कालावधी लागतो आहे याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी तो त्यांना दिला पाहिजे, एवढीच विनंती आमची त्यांना आहे.
vikhe patil म्हणतात की त्यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्यापैकी एक होती की हैदराबादच्या गॅझेटियरची अंमलबजावणी करावी. त्या दृष्टीनं आम्ही जी काही शिंदे समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्या न्यायमूर्ती शिंदे समितीला आता मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे आम्ही सकारात्मक आहोतच त्यांच्या मागण्यांसंदर्भात, मात्र सध्या तरी चर्चेचा प्रश्न नाही असं देखील vikhe patil म्हणतात. एकूणच सरकारच्या सध्याच्या भूमिका आणि दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांचा जो काही आंदोलनाचा पवित्रा या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमची मतही तुम्ही कमेंट करून नोंदवू शकता. तुमच्या कमेंट्स या लाईव्हमधून मी वाचून दाखवणार आहे. मात्र आता एक महत्त्वाची अपडेट येते या सगळ्या आंदोलनासंदर्भात. आता manoj jarange patil यांनी 20 मुद्द्यांचं एक हमीपत्र दिलेलं आहे पोलिसांना आणि नेमकं काय सांगितलेलं आहे, कुठल्या कुठले मुद्दे आता जरांगेंनी पोलिसांसमोर ठेवलेले आहेत हे आपण जाणून घेऊयात, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि काही आश्वासनं, 20 आश्वासनं मनोज जरांगे पाटलांनी पोलीस यंत्रणेला दिलेली आहेत, सरकारला दिलेली आहेत. काय आहेत ही आश्वासनं ती आपण बघूयात. तर त्यापैकी हे हमीपत्रातले काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवते.
यामध्ये असं म्हटलेलं आहे, मी कर्तव्यावर असलेल्या कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याने मागणी केल्यावर त्यास यापूर्वी दाखवण्यासाठी दिलेली परवानगीची मूळ प्रत सोबत बाळगीन. म्हणजे जी काही प्रत जी आहे, परवानगीची मूळ प्रत जी जरांगेंना मिळालेली आहे ती मी सोबत ठेवेन असं जरांगे म्हणतात. पुढे ते म्हणतात, जिच्याशी पोलीस संपर्क करू शकतील अशा पांडुरंग तारक व नधाचमार व्यक्तींची केलेल्या व्यक्तीचे नाव पदनाम अधीन, म्हणजे त्यांनी असं म्हटलेले की ज्या ज्या व्यक्ती आहेत ज्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता तर त्यांचे संपर्क आम्ही दिलेला आहे. पुढचा जो मुद्दा आहे तो असा आहे की आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी तुम्हाला ते पत्र ओपन करूनच वाचून दाखवते. यामध्ये असं म्हटलेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांशी विचारविनिमय करून पिण्याचे पाणी, प्रथमोपचार, वैद्यकीय मदत यांची देखील सभास्थळी धरणे व निदर्शन कालावधीमध्ये पर्याप्त व्यवस्था असेल. म्हणजे खरं तर जे आंदोलक असतात त्यांच्यावर ही जबाबदारी असते की आंदोलक जे सोबत आलेले आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था करण्याची, तर त्यानुसार वैद्यकीय मदत, पाण्याची व्यवस्था ही सगळी करण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. मी व इतर आयोजक याची खात्री करतो की धरणे, निदर्शने इत्यादी सुव्यवस्थित रीतीने करण्यात येईल आणि वाहतुकीच्या सामान्य नियमांमध्ये ओघामध्ये अडथळा आणणार नाही. वाहनतळ व वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यात येईल. आंदोलनादरम्यान आम्ही वाहतुकीच्या नियमांचं पालन करू असं देखील हमी आता जरांगेंनी दिलेली आहे. पुढची जी हमी आहे ती अशी आहे, मी व इतर आयोजक याची खात्री करतोय की धरणे, निदर्शक इत्यादी सुव्यवस्थित रीतीने करण्यात येईल, आम्ही योग्य रीतीने करू आणि त्यासोबतच सहभागी होणाऱ्यांची मर्यादा माझ्या निवेदनात विनिविष्ट केलेल्या संख्येपर्यंतच मर्यादित ठेवील आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यात वाढ होऊ देणार नाही. तर जी काही मर्यादा आम्हाला घालून देण्यात आलेली आंदोलकांची त्या मर्यादेमध्येच तेवढ्याच लोकांसह आम्ही आंदोलन करू असं देखील जरांगे म्हणतात. ते पुढे म्हणतात, मी व इतर आयोजक याची खात्री करतील की पोलिसांना सहाय्य करण्यासाठी पुरेशा संख्येतील स्वयंसेवकांना त्या स्थळी व स्थळाभोवती तैनात करण्यात येईल आणि तसेच संपर्काच्या तपशिलासह स्वयंसेवकांची यादी आगाऊ स्वरूपात पोलिसांना पुरवली जाईल. ते म्हणतात की जे काही स्वयंसेवक असतात आंदोलनातले तर त्यांची एक पुरेशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. पुढचा मुद्दा आहे, मी व इतर आयोजक याची खात्री करतोय की धरणे, निदर्शने, सभा इत्यादी विहित ठिकाणी स्थळीच घेण्यात येईल. म्हणजे जी काही सभा घेण्यात येईल, जे काही धरणं घेण्यात येईल ते त्याच ठरलेल्या ठिकाणी घेण्यात येईल, म्हणजे आझाद मैदानावर घेण्यात येईल अशी देखील हमी जरांगे यांनी पोलिसांना दिलेली आहे. पुढचा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा, त्यात असं म्हटलेलं आहे की मी व इतर आयोजक धरणे, निदर्शने विहित कालावधीमध्ये म्हणजे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेतच घेण्यात येईल. म्हणजे जे काही धरणं असेल तर ते या वेळेनुसारच होईल.
त्यासोबतच मी व इतर आयोजक ध्वजांसाठी, फलकांसाठी 2 फुटांपेक्षा अधिक लांबीची काठी वापरणार नाही आणि त्यासोबतच सहभाग घेणाऱ्या व्यक्ती किंवा काठीवरील ध्वज इत्यादी केवळ प्रदर्शनाच्या हेतूने जवळ बाळगतील. म्हणजे जे काही वस्तू असतात, ध्वज असतात, तर त्या सगळ्या गोष्टी या नियमांच्या अधीन राहूनच आम्ही त्याचा वापर करू असं देखील जरांगे यांनी हमी दिलेली आहे. पुढची जी हमी आहे दहावी, ती अशी आहे की मी व इतर आयोजक याची खात्री बाळगतील की धरणे, निदर्शने इत्यादींमध्ये सहभागी होणाऱ्या व्यक्ती आक्रमणकारी हत्यार म्हणून वापरल्या जाण्याचा संभव असतील अशा लाठ्या, अग्निशस्त्रे, भाले, तलवारी व इतर वस्तू जवळ बाळगणार नाहीत. कुठलीही शस्त्र आम्ही जवळ बाळगणार नाहीत याचीही हमी जरांगे यांनी दिलेली आहे. मी याची खात्री करील की सहभागी होणारी कोणतीही व्यक्ती ज्यामुळे मानवी जीवितास किंवा त्याच्या सुरक्षिततेस धोका निर्माण होईल अथवा सार्वजनिक शांतता भंग होईल किंवा दंगा उसळेल असे कोणतेही नकली अग्निशस्त्र किंवा इतर कोणतेही अग्निशस्त्र जवळ बाळगणार नाही. तर कुठल्याही प्रकारचं शस्त्र आम्ही जवळ बाळगणार नाही. मी व इतर आयोजक याची खात्री करतील की सहभागी झालेली कोणतीही व्यक्ती आणि त्यांनी असंही म्हटलेलं आहे की आम्ही कुठलीही शस्त्र बाळगणार नाही किंवा कुठल्या गोष्टीमुळे अडथळा निर्माण होईल अशा कुठल्याही गोष्टी आम्ही करणार नाही. चिथावणीखोर भाषणे करणार नाही किंवा जमावाच्या भावना भडकवणारी किंवा त्यांना चिथावणी देणारी, विविध गटांमध्ये धर्म, स्थान किंवा जन्म, निवास, भाषा इत्यादी कारणावरून शत्रुत्व निर्माण करणारी किंवा तसा संभव असणारी भाषा आम्ही वापरणार नाही असंही जरांगे यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यासोबतच कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांनी मेळावा किंवा धरणे, निदर्शने इत्यादीच्या ठिकाणी कोणत्याही टप्प्यावर दिलेल्या सगळ्या कायदेशीर नियमांचं आम्ही पालन करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यासोबतच अशी कोणतीही कृती करणार नाही की ज्यामुळे कायद्याचं उल्लंघन होईल अशी देखील हमी देण्यात आलेली आहे. असे जवळपास हे 20 मुद्दे आहेत आणि या 20 नियमांच्या अधीन राहूनच आम्ही हे आंदोलन करू आणि आझाद मैदानावर येऊ असं देखील जरांगेंनी सांगितलेलं आहे. अर्थात हे नियम असतात त्यानुसार जरांगेंनी देखील हमीपत्र भरून दिलेलं आहे. आता नेमकं आंदोलकांचं काय म्हणणं आहे? जे आंदोलक आता जरांगेंच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता शिवनेरी मुक्कामी पोहोचलेले आहेत आणि आता जे मुंबईच्या दिशेने निघणार आहेत, मार्गस्थ होणार आहेत, त्या आंदोलकांशी आमचे प्रतिनिधी रायचंद यांनी संवाद साधलेला आहे. नेमकं काय म्हणणं आहे या आंदोलकांचं सरकारच्या भूमिकेविषयी आणि जरांगेंच्या आंदोलनाविषयी ते आपण पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे यांची रॅली आता खरं तर किल्ले शिवनेरीहून मुंबईकडे निघणार आहे. आपण शिवनेरीच्या पायथ्याशी आहोत आणि रात्रभरापासून किल्ले शिवनेरीवरती या सगळ्या आंदोलकांची, बांधवांची गर्दी होते. आता साधारण एक 9च्या आसपास आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत आणि दादा खाली आराम करतायत, आवरतायत, कारण जवळपास रात्रभर हा सगळा प्रवास सुरू होता आणि आता जर आपण पाहिलं तर सकाळचे 3-4 तास हा सगळा ताफा उशिराने शिवनेरीहून निघतोय. दादा वरती जाणार की पहिल्या पायरीवरती नतमस्तक होणार हे सगळं आता इथं आल्यानंतरच पाहावं लागणार आहे. पण बरेचसे आंदोलक हे मुंबईच्या दिशेने निघाले, हे आता सध्या माझ्यासोबत आहे, आपण त्यांना विचारणार आहोत नेमकं कुठल्या मागण्या घेऊन आज मुंबईत तुम्ही धडकणार आहात, काय ऊर्जा आहे नेमकी आता शिवनेरीपासून जाणार आहात?
आम्ही जाणार तर उत्सवानच आहे, त्यांना आलेलोही उत्सव नाहीत.
मी आलेला आहे पालम तालुक्यातून, कापशी गावातून, परभणी जिल्ह्यातून सर. तर आमच्या मागण्या आहेत की आरक्षण मिळावं, आमच्या भावावर ज्या काही केसेस झालेले आहेत ते माघार घ्यावं सरकारनी आणि आरक्षण आम्हाला टिकावं, म्हणजे अंमलबजावणी कंप्लीट करून द्यावं. उगाच चॉकलेट देऊन असं आम्हाला गेल्या वर्षीसारखं करू नये. ह्यावेळेस आमचा लढा आहे सर. आम्ही किती पाऊस पडोत, काही होत, किती हे येऊ द्या, संघर्ष येऊ द्या, आम्ही मुंबईमध्ये धडकल्याशिवाय राहणार नाहीत सर.
खरं तर आपण पाहिलं वर्षभराची वेळ जवळजवळ सरकारने घेतली होती, पण अजून सुद्धा त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. मुंबईत गेल्यानंतर नेमक्या सगळ्यांच्या कशा पद्धतीने हे आंदोलन असणार आहे?
सर, या आज जोपर्यंत आम्हाला खऱ्या मागण्या आहेत ना, त्याची अंमलबजावणी कंप्लीट झाल्याशिवाय हे आमची माघार मुंबईहून माघारणारच नाहीत आम्ही, पूर्ण आमच्या मागणं झाल्याशी सर.
काही तरुण सुद्धा आहेत, विद्यार्थी सुद्धा आहेत, मराठा सेवक म्हणून तू लिहिलेलं आहे. कुठून आलास आणि तुझी सुद्धा नेमकी या निमित्ताने काय मागणी असणार आहे?
आम्ही आलो आहे अंतरवाली सराटीमधूनच. मी आहे मूळ पुण्याचा. तर आम्ही आलो आहे याच्यासाठी की आमचे जे मूळ मागणं आहे, जे आमचं आरक्षण जे रखडलेलं आहे, सरकारने जे दिलेलं नाही, कुणबी मराठा नोंदी असूनसुद्धा व्हॅलिडिटी वगैरे देता नाही आणि परत अजून ॲडमिशनला आणि नोकरी शिक्षणाला प्रॉब्लेम येतो आहे. तर आमचं हेच मत राहील की आम्ही दादांना कायम सपोर्ट करू आणि सरकारला विनंती आहे, चर्चा नाही तर अंमलबजावणी पाहिजे. तुम्ही आज इकडे येणार म्हणल्यावर तुम्ही काही उपकार नाही करणार आमच्यावर आल्यावर, बरोबर ना? तर तुम्ही इकडे येणार तर काहीतरी अंमलबजावणी घेऊन या, मागण्या घेऊन या. आम्ही तुमच्याकडे मागण्या करतो तर तुम्ही आमच्याकडे मागण्या करा की आम्हाला अशा अशा यांनी अर्ज भरायला पाहिजे असं. आणि फडणवीस साहेबांना खास करून सांगणं आहे की साहेब, आम्ही जे सरकारी नोकऱ्यांसाठी भरत्यांसाठी फॉर्म भरतो त्याची तुम्ही फी आता घेता 900-1000 रुपये. शेतकरी माणूस 900 आणि 800 रुपये आणि सोयाबीन वगैरे विकून मोजून एवढे पैसे येत नाही. आणि हीच मागणी राहील की इथून पुढं फॉर्मची फी वगैरे कमी करणे आणि जनतेला एक शिवाजी महाराजांनी जसं जनतेला एक आधार दिला तसं तुम्ही देणे ही आमची अपेक्षा आहे.
सरकारला यावेळेस जेरीस आणण्याचा प्रयत्न सुद्धा दिसतोय. तरुणाई किती सहभागी होणार आहे साधारण या याच्यामध्ये?
भरपूर. आत्ता तर आमच्याकडे आकडा आला आहे 50,000 स्वयंसेवक आहे, पण काल आमच्याकडे अजून एक आकडा आला आहे की 1 लाखपेक्षा जास्त स्वयंसेवक येणार आहे आणि इतर नाही तर परप्रांतीय सुद्धा जॉईन होणार आहे दादांना.
अरे बापरे. अजूनही काही नागरिक आहेत, मराठा आंदोलक आहेत, खरं तर तरुणाई आहे, शेतकरी आहेत आणि तुम्ही तर खास तिकडनं आलात. काय नेमक्या मागण्या सगळ्या असणार आहेत, तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या मागण्या घेऊन पुढे जातात?
नांदेडहून आल्या सर आम्ही, मुदखेड तालुका, नांदेड जिल्हा इथून. आमचं एकच म्हणणं आहे, सरकारला आमची एकच विनंती आहे हात जोडून, आमचा मराठा समाज एवढ्या लाखोच्या संख्येनं जे आज मुंबईला आझाद मैदानावर शांतीने मोर्चामध्ये सहभागी होऊन करायचं आहे, ते सरकारला आमची बार बार विनंती झाली, पण आता नाही, अभी नाही तो कभी नाही असं म्हणणं आहे. आता सरकारला हात जोडून विनंती आहे, यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघार येणार नाही. कितीही दिवस लागो, आम्ही घराकडून सांगलेलं आहे, दादानं जसं सांगितलं तसं त्या आदेशाचं पालन करून आम्ही कुठेही धक्का न लागू देता, कोणत्याही हानी न होता आम्ही शांततेने मुंबईला जाणार, आझाद मैदानावर थांबणार. कितीही दिवस लागू द्या, जोपर्यंत सरकार निर्णय देणार नाही तोपर्यंत आम्ही माघार येणार नाही. कारण सरकार घडविणार आम्ही व्हा आणि गिरवणार आम्हीच व्हा, पण सरकारला विनंती करायला की मराठा समाजामुळं गरज नाही गरज नाही असं दुर्लक्ष सरकारनं करू नये. कारण OBC आणि मराठा समाज एकत्र राहून आमच्यात फूट पाडू नये. सर्वजण मिळून मिसळून महाराष्ट्रामध्ये जसं आरक्षणाची आम्हाला गरज आहे त्यांना आहे तशी आम्हाला बी आहे. म्हणून हात जोडून मायबाप सरकारला विनंती आहे की आम्हाला आरक्षण द्यावं, हीच आमची विनंती आहे. बोला दोन शब्द गुरुजी.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने ही सगळी मंडळी, सगळे आंदोलक मुंबईच्या दिशेने निघाले. पावसाळी वातावरण आहे. खरं तर शिवनेरीवरून ही सगळी जत्था मुंबईकडे जाणार आहे. महत्त्वाचे महामार्ग जो आहे आपण पुण्यावरून जाणार मुंबईकडे, तर यावरती सुद्धा आज मोठ्या प्रमाणावर गर्दी असणार आहे. पुणे नाशिक महामार्गाची सुद्धा वाहतूक वेगळ्या प्रकारे वळवण्यात आलेली आहे आणि तरुणाई, शेतकरी आणि कामगार वर्ग अशा सगळ्याच प्रकारचा हा सगळा आहे. आणि या विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे काही परप्रांतीय सुद्धा याच्यामध्ये दाखल होणार आहेत, सहभागी होणार आहेत. एकूणच सरकारला या सगळ्या आंदोलनाचा कसा परिणाम सरकारवरती होतोय आणि काय पद्धतीने 2 दिवसांत सरकार दादांच्या पुढे जाणार आहे, त्यांचं शिष्टमंडळ भेटणार आहे की नाही, हे सगळे प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जातात. नेमकं हे आंदोलन शिवनेरीवरून निघतं, त्यामुळे त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा सुद्धा आहे. रायचंद शिंदे, Mumbai Tak, किल्ले शिवनेरी, पुणे.
तर आपण बघतोय की आंदोलक असं म्हणतात की आम्ही ठाम आहोत, आम्ही मुंबईला जाणारच आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्ये थांबणारच आहोत आणि आझाद मैदानावर आंदोलन करणार आहोत. त्यामुळे आंदोलक ठाम आहेत. जरांगेंचं काय म्हणणं आहे या संदर्भातही काही अपडेट्स येतात, कारण जरांगेंची आता सध्या प्रेस सुरू आहे जुन्नरमधून आणि ते म्हणतात की आंदोलनात खंड पडू येऊ देऊ नका आणि ते म्हणतात की एक दिवसाच्या परवानगीनं समाजामध्ये नाराजीचं वातावरण आहे, आरक्षणाचा विषय घेऊनच आपण पोहोचणार आहोत आणि आमच्या अटी शर्ती काढून टाकाव्यात अशी मागणी आता जरांगेंनी केलेली आहे. ज्या काही अटी आता सरकारनं जरांगेंना घातलेल्या आहेत आंदोलन करण्यासंदर्भात, त्या अटी शर्ती तुम्ही काढून टाका अशी मागणी जरांगेंनी केलेली आहे. त्यामुळे जरांगे ठाम आहेत, आंदोलन ते करणारच आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की उद्या सकाळपासून आम्ही उपोषण सुरू करणार आहोत आणि तुम्ही मराठ्यांची चेष्टा करताय एका दिवसाची परवानगी देऊन, त्यामुळे आम्हाला हवे तितके दिवस आंदोलन करण्याची परवानगी द्या अशी आता मागणी जरांगेंनी केलेली आहे. सुरुवातीला खरं तर तुम्हाला आठवत असेल तर बॉम्बे हायकोर्टानं सांगितल्यानंतर सरकार अशा भूमिकेत होतं की खारघरला परवानगी द्यावी. त्यानंतर आता सरकारनं परवानगी दिली आझाद मैदानावर, मात्र एका दिवसाची परवानगी दिली आहे. मात्र जरांगेंना आता असं म्हणणं आहे की आम्हाला आमच्या पद्धतीनुसार, आमच्या म्हणण्यानुसार आम्हाला हवे तितके दिवस आंदोलन करण्याची परवानगी दिली जावी. एक दिवसाची परवानगी म्हणजे चेष्टा आहे मराठ्यांची असं ते म्हणतायत. तुम्ही गोळ्या घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही, उद्या सकाळी आमचं उपोषण सुरू होणारच आहे असंही जरांगे म्हणतायत आणि आंदोलकांनी संयम ठेवावा असंही आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. त्यामुळे समाजामध्ये नाराजी आहे सरकारच्या या भूमिकेमुळे असं देखील जरांगेंचं म्हणणं आहे. आता त्यामुळे आता जरांगेंची ही मागणी सरकार मान्य करणार का आणि त्यांना आणखी काही दिवसांसाठी परवानगी दिली जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या जी अपडेट येते त्यानुसार सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जरांगे ठाम आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही एका दिवसाच्या परवानगीची जी काही बंधनं घातलेली आहेत ती बंधनं आठवा, आम्हाला हवे तितके दिवस आंदोलन करू द्या. त्यामुळे आता जरांगेंची मागणी मान्य होते काय बघणं महत्त्वाचं आहे. आता वळणार आहोत पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे विरारमधून. विरारमध्ये एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, कारण विरारमध्ये एक इमारत कोसळलेली आहे आणि त्यामध्ये 15 जणांचा मृत्यू झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेला आता जवळपास 30 तास उलटून गेलेले आहेत आणि 30 तासानंतरही अजूनही शोधकार्य सुरू आहे, कारण अजूनही काही लोक ढिगाऱ्याच्या खाली अडकल्याची शक्यता, भीती व्यक्त केली जाते. सगळ्यात धक्कादायक म्हणजे यामध्ये एका 1 वर्षाच्या चिमुरडीचाही मृत्यू झालेला आहे. ज्या चिमुरडीचा वाढदिवस होता, 5 मिनिटापूर्वी तिच्या आईवडिलांनी तिचा वाढदिवस साजरा केला, फोटो सेशन केलं आणि अगदी ते आनंदात होतं कुटुंब. आणि 5 मिनिटानंतर म्हणजे वाढदिवस साजरा केल्याच्या 5 मिनिटानंतर ती इमारत कोसळली आणि पत्त्याच्या बिल्डिंगप्रमाणे, पत्त्याच्या इमारतीप्रमाणे ती बिल्डिंग नेस्त नाबूद झाली आणि त्यानंतर त्या चिमुरडीचा मृतदेह सापडलेला आहे, तिच्या आईचाही मृतदेह सापडलेला आहे, तिच्या वडिलांचा शोध सुरू आहे आणि 30 तासांपासून हे सगळे व्यक्ती ढिगाऱ्याखाली अडकले आहेत. 15 जणांचा मृत्यू डिक्लेअर करण्यात आलाय, मात्र आणखी काही व्यक्ती ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त होतीये, त्यामुळे हा मृतांचा आकडा वाढू शकतो. आता या सगळ्याला जबाबदार कोण आहे? तर वसई विरार सारखी जी शहरं आहेत, जी वाढलेली आहेत, तिथे बेकायदा बांधकामं सुरू आहेत. आपल्याला माहिती असेल तर वसई विरारचे जे आयुक्त आहेत त्यांना म्हणजे त्यांच्या निवृत्तीनंतर दुसऱ्याच दिवशी अटक झाली होती ईडीकडनं किंवा त्यांच्या घरी रेड पडलेली होती आणि त्यानंतर त्यांना अटकही झालेली आहे आणि त्यांनी अनेक बांधकामांना अशा रीतीनं बेकायदेशीर पद्धतीनं परवानगी दिल्याची गोष्ट समोर आली होती. त्याच वसई विरारमध्ये घडलेली ही घटना आहे. जो काही बिल्डर आहे या इमारतीचा त्यालाही आता अटक झालेली आहे. मात्र असे निष्पाप बळी जात आहेत यांच्या स्वार्थासाठी किंवा अशा रीतीने बेकायदेशीरपणे परवानगी देऊन निकृष्ट पद्धतीच्या बांधकामं करून जे सामान्य लोकांचे बळी जात आहेत, तर त्या सगळ्याला जबाबदार कोण आहे आणि मग या सगळ्यांना कसं शासन झालं पाहिजे, तुम्ही कमेंट करून सांगा. मात्र ही घटना खूप दुर्दैवी आहे आणि अजूनही ढिगारे उपसण्याचं काम सुरू आहे आणि या लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे त्याचे जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तिसरी जी बातमी आहे ती आहे बाप्पाच्या विसर्जनाची, कारण 1.5 दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन आज होतंय आणि त्यासाठी मुंबई महापालिकेचं सगळ्या महापालिका सज्ज झालेल्या आहेत. पुणे महापालिका असो, नाशिक असो, ठिकठिकाणी 1.5 दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन होतंय आणि त्यासाठी महापालिकेने कृत्रिम तलाव ठिकठिकाणी उभारलेले आहेत. तर शक्यतो तुम्ही कृत्रिम तलावावरच जाऊन विसर्जन करा, कारण घरगुती बाप्पा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीनं ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे समुद्राच्या पाण्यामध्ये किंवा नदीच्या पाण्यामध्ये किंवा तुमच्या इथे तलाव असेल तर त्या ठिकाणी अशा रीतीनं विसर्जन केल्यानं प्रदूषण वाढू शकतं आणि त्यासोबतच जे काही निर्माल्य आहे ते देखील तुम्ही जे काही तिथल्या प्रशासनानं व्यवस्था केलेली असेल त्याच ठिकाणी जमा करावं आणि त्यासोबतच पर्यावरणपूरक पद्धतीनं तुम्ही तुमच्या बाप्पाचं विसर्जन करा असंही आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे आणि अर्थातच प्रशासनाने चोख व्यवस्था केलेली आहे, पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे आणि दुसरीकडे आता लालबागच्या राजासह जे मोठी मंडळ आहे, सार्वजनिक गणेशोत्सव आहे, तर त्या ठिकाणी देखील मोठी गर्दी जमलेली आहे. मुंबई असेल, पुणे असेल, या शहरांमध्ये गर्दीचा ओघ जास्त असतो आणि 1.5 दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनानंतर ही गर्दी आणखी वाढते. त्यामुळे आता ही गर्दी वाढू शकते आज नंतर आणि त्या दृष्टीनं प्रशासनानं, पोलिसांनी देखील सतर्क ते राहिलेले आहेत आणि त्यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्ही देखील शांततेनं, कारण पाऊसही आहे, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि मगच तुम्ही दर्शनासाठी, विसर्जनासाठी बाहेर पडा असंही आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे ही सतर्कता तुम्ही नक्की बाळगा आणि बाप्पाच्या हा जो काही सोहळा आहे 10 दिवसांचा तो आपण साजरा करूयात. तर जाता जाता एक छोटीशी आठवण करायची आहे, तर Mumbai Tak आणि त्यासोबतच महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळानं एक आगळीवेगळी स्पर्धा आयोजित केलेली आहे इको फ्रेंडली बाप्पा संदर्भात. त्यामुळे तुमच्या घरी इको फ्रेंडली बाप्पा असेल किंवा सार्वजनिक गणेशोत्सव असेल आणि त्यामध्ये तुम्ही इको फ्रेंडली बाप्पा बसवलेला असेल, त्याची आरास केली असेल, तर या सजावटीचा आणि बाप्पाचा 1 मिनिटाचा व्हिडिओ काढून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा. खाली दिलेल्या क्रमांकावर तो व्हिडिओ तुम्ही पाठवा, व्हॉट्सअप करा. त्यासोबतच तुमची बेसिक माहिती, नाव, पत्ता हे देखील पाठवा आणि तुमच्यापर्यंत जे कुठला आकर्षक देखावा असेल तर तो देखावा, त्या देखाव्याला आम्ही एक खास बक्षीस देणार आहोत. त्यामुळे या स्पर्धेमध्ये तुम्ही भरभरून सहभागी व्हा आणि तुमच्या आप्तजनांनाही या संदर्भात नक्की सांगा. तर आत्ता या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या नागरिकांसाठी Mumbai Tak आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ घेऊन येत आहे अभिनव स्पर्धा, मुंबई तकचा इको फ्रेंडली बाप्पा. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तुम्ही घरगुती अथवा सार्वजनिक गणेशोत्सवातील पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तींचा सजावटीचा 1 मिनिटाचा व्हिडिओ, त्यासोबत तुमची माहिती, तुमच्या नाव व पत्त्यासह आम्हाला 9310404912 या नंबरवर दिनांक 3 सप्टेंबर 2025 पर्यंत व्हॉट्सअप करा. चला तर मग स्पर्धेत सहभागी व्हा आणि विजयी व्हा.